देवळाली प्रवरा येथे घडलेली घटना अतिशय किरकोळ होती, परंतु काही समाजकंटकांनी त्या घटनेला वेगळे स्वरूप दिले. आदिवासी कुटुंबावर अत्याचार व अन्याय करणाऱ्या आरोपींना येत्या दोन दिवसात अटक न झाल्यास जिल्हाभरातील तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल, असा इशारा म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे एका आदिवासी कुटुंबावर हल्ला करून घरातील सामानाची तोडफोड करून महिला व मुलीचा विनयभंग करण्यात आला. या घटनेतील आरोपी मोकाट फिरत असून पोलिसांनी अद्याप आरोपींना अटक केली नाही. या घटनेच्या निषेधार्थ बावीस एप्रिल रोजी राहुरी तहसील कार्यालयावर विराट जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शिवाजी ढवळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की, अत्याचार झालेली महिला आदिवासीच नव्हे तर कोणत्याही समाजाची असो, तिच्यासाठी प्राणाची बाजी लावणारा आमचा आदिवासी समाज आहे. महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना माफी मिळणार नाही. आदिवासी कुटुंबावर एवढा मोठा हल्ला झाला असताना पोलीस अधिकारी पुरावे मागत आहेत. पोलीस प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करत आहे, असा सवाल यावेळी शिवाजी ढवळे यांनी केलाय. यावेळी डॉक्टर जालिंदर घिगे, जयेश माळी व कुमार भिंगारे आदींनी मनोगत व्यक्त करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळा येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. तहसील कार्यालयावर मोर्चा नेऊन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष उपस्थित होते.
राहुरीमध्ये सुरू असलेलं जे सांस्कृतिक राजकारण आहे, मी थोडक्यात आवरणार आहे, पण जे सांस्कृतिक राजकारण सुरू आहे त्या सांस्कृतिक राजकारणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा बळी घ्यायचं काम त्यांनाच त्यांचेच वारस म्हणणारे त्यांचाच वापर करून आम्ही छत्रपतींची अवलाद म्हणणाऱ्यांनी जो केलाय तो पोलिसांच्या रेकॉर्डला गेलेला आहे. ती एक निगेटिव्ह ऊर्जा, ती एक चुकीच्या मार्गाने चाललेली राहुरीतली ऊर्जा जी हाकनाक इथल्या तरुणांना गुन्हेगार करत चालली, विनाकारण त्या तरुणांना गुन्हेगारी रेकॉर्डला आणत चालले, जे शिकणारे तरुण करिअर त्यांचं बर्बाद करत चालले, रस्ते अडवून उडगुस घालून वस्तीमध्ये घुसून हाकनाक तरुणांना गुन्हेगार करण्याचा कारखाना राहुरी तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी चालवलाय, त्याचा मी निषेध करतो.
तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे का तुम्ही एखाद्या महिलेच्या घरात घुसून पुरुष नसताना तिच्यावरती हल्ला करता, तिच्या कुटुंबावरती हल्ला करता. तुम्ही खरंच बापाच्या पोटचे असले तर पोलीस बाजूला ठेवा.
मिनिट आम्हाला द्या. पोलिसांनी त्या दिवशी एक म्हणजे फक्त पोलिसांना सुद्धा अटक ते बाजूला सारत होते. त्या दिवशी पोलीस पण त्या घटनेमध्ये सहभागी होते. पोलीस त्या या संबंधित गुंडांना बाजूला करायचा प्रयत्न करत होते. त्यांना सुद्धा देवळाली बीटचे असतील, ते धर्मज धर्मराज पाटील साहेब असतील, ते कुठे असतील, डाकणे दादा असतील, हे सर्वांना त्यांनी जोपारून हा जो अन्याय अत्याचार केला, पोलिसांना सुद्धा धाकदडपशाही मध्ये या ठिकाणी ठेवलं, त्यांच्यावर दबाव आणला. त्या दिवशी सत्तावीस तारखेला आम्ही तक्रार दाखल करायला आलो, त्या दिवशी आमची तक्रार घेतली नाही. या ठिकाणचे जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते चेक करा. आम्ही सत्तावीस तारखेला आलो होतो का नव्हतो, अठ्ठावीस तारखेला आलो होतो का नव्हतो, ते चेक करा. आमच्या तक्रारी कच्च्या कागदावरती लिहिण्यात आल्या. या महिलेची जशा तशी फिर्याद या ठिकाणी घेतली नाही. हा तपास चांगल्या चांगल्या अधिकाऱ्याकडे जावा, आमची एवढी मागणी आहे.
असं आहे की आपल्याला माहिती आहे, गेल्या काही दिवसापूर्वी देवळाली प्रवरा गावामध्ये लहान लेकराच्या झगड्यावरने किरकोळ वाद झाला आणि ते वाद मिटवत असताना आमच्या गावचे माजी नगराध्यक्ष माननीय सत्यजित पाटील साहेब हे वाद सोडवायला गेले असता कुणाकडून त्यांना अचानक काहीतरी लागलं आणि त्यांना डोक्याला मार लागला. मार लागल्याच्या नंतर त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं, परंतु संध्याकाळच्या दिवशी तीनशे साडेतीनशे चारशे लोकांनी त्या भिलाहाटीमध्ये त्या आदिवासीच्या कुटुंबावरती महिला घरी असताना ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं हल्ला केला, महिलांची छेडछाड केली, लहान मुलींची छेडछाड केली, घराची नासधूस केली. आपण पत्रकार आहात, आपण त्या ठिकाणचा तुम्ही सर्वेक्षण केलं असेल, तिथली शूटिंग वगैरे काढली असेल, त्या ठिकाणी काय घडलेला प्रकार असेल यावरनं त्या ठिकाणी लक्षात, विशेष म्हणजे पोलीस तिथे असतात. माझं म्हणणं असं होतं की नगराध्यक्षांना लागलं ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना जर शंका असेल की त्यांना जाणून बुजून कोणी मारलं असेल तर अवश्य त्यांनी फिर्याद द्यायला हवी होती, त्याच्यावरती कारवाई झाली असती. परंतु संध्याकाळी तीनशे साडेतीनशे लोकांनी जाऊन चारशे पर्यंत लोकांनी जाऊन चार महिला घरी असताना त्यांच्या घरामध्ये घुसून जो काय अनैतिक प्रकार केला, माझा आक्षेप फक्त या गोष्टीला आहे की ही अमानुष पद्धतीनं घटना आहे. मी आपल्याला तिथले काही सीसीटीव्हीचे फुटेज ऐकवले, तिथल्या महिलांचा ओरडण्याचा आवाज, तिथं घडलेला प्रकार, तिथली त्या त्या वेळेची त्या परिस्थिती काय असू शकते याच्यावरनं आपण अंदाज काढू शकतो. आणि म्हणून माझा फक्त तेवढ्याच घटनेला आक्षेप आहे की तीनशे साडेतीनशे लोकांनी घरात घुसून त्या महिलांना जी मारहाण केली, त्यांची छेडछाड केली, त्या कुटुंबाच्या सगळ्या साहित्याची जी नासधूस केलेली आहे आणि म्हणून त्या संबंधित आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. पोक्सो सारखा, अॅट्रॉसिटी ऍक्ट सारखा गंभीर गुन्हा दाखल असताना आरोपी फरार आहेत आणि म्हणून पोलीस कुणाच्या आदेशाची वाट बघतायत आणि म्हणून या पोलीस स्टेशन आमच्या संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि म्हणून आम्ही त्यांना दोन दिवसाची मुदत दिलेली आहे की संबंधित आरोपीला अटक झाली पाहिजे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष अन्सारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.